मिरज माधवनगर बायपास रस्त्याची दुरावस्था, अपघाताचा सापळा बनला, भटक्या कुटुंबाचं अतिक्रमण झाल्याने कायदा सुव्यवस्था प्रश्न बनलाय. पालकमंत्र्यांनी लक्ष केंद्रित करण्याची मागणी मिरज शहर सुधार समिती. मिरज SANGLI रस्त्यावर रेल्वे पुलाशेजारी माधवनगरला जाण्यासाठी पर्यायी मार्ग आहे. मात्र मिरज SANGLI रस्ता आणि माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या मार्गावर जमिनीचा वाद आहे. शंभर मीटर रस्ता जागेचा वाद असल्याने हा रस्ता अनेक वर्षांपासून झालेला नाही. अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्याने पाणी साचून वाहनांचा सर्रास अपघात होत आहेत. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे आणि या जागेचा वाद मिटवण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा ज्यांच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे ते मिरज मतदारसंघाचे आमदार जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे सुद्धा उदासीन असल्याचं दिसून येत आहे. रस्ता शेजारी मारुती मंदिर आहे. माधवनगर रस्ता शेजारी काही खाजगी आणि शासनाच्या जागेवर भटक्या जमातीच्या लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत आणि त्यामुळे रात्री या रस्त्यावरून जाताना वाटमारीचे प्रकार घडत आहेत. झोपडपट्टीच्या घाणीमुळे रस्ता शेजारील मारुती मंदिराचं पावित्र्य धोक्यात येत आहे. शिवाय या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या व्यक्तींची कोणतीच माहिती जिल्हा प्रशासनाकडे नाही. या ठिकाणची बेकायदेशीर झोपड्या हटवून माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या जागेचा विषय तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी केलं आहे.
शेजारी हनुमानचं मंदिर आहे. या हनुमान मंदिराला माधवनगरला जाण्यासाठी हा रस्ता आहे. हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे का प्रलंबित राहिलेला आहे. या ठिकाणी माधवनगर साईडला जाण्यासाठी किंवा बुधवारला जाण्यासाठी हा एकमेव हा माधवनगर रोडचा रस्ता आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून काही खाजगी माळ मिळकतीच्या वादामुळे हा रस्ता पेंडिंग पडलेला आहे. या संदर्भात प्रशा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल या संदर्भात काहीही उदासीनता नसल्याचे उदासीनता असल्याचे दिसते. विषय माझी मिरज सुधार समितीची एवढीच विनंती आहे की मिरज आणि माधवनगर ह्या पट्ट्याला जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे. हा रस्ता फक्त पन्नास मीटरच्या रस्ता संदर्भात काही ठिकाणी लँड ॲक्विजिशन करावं लागणार आहे. तर लँड ॲक्विजिशन संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होते. त्याचबरोबर या मिरज मतदारसंघाचे पालकमंत्री असलेल्या सुरेशभाऊ खाडेना यांना सुद्धा हा रस्त्या संदर्भात गंभीर नसल्याचे दिसते. माझी एवढंच विनंती, हा रस्त्या संदर्भात काय कायदेशीर बाबी असतील, तांत्रिक अडचणी असतील किंवा कायदे न्याय न्यायिक बाबी असतील, ह्या सगळ्या बाबी ज्या सोडवणूक करून हा रस्ता मिरजेच्या आणि SANGLIला आणि माधवनगरला जोडणारा रस्ता लवकरात लवकर करावा अशी आमची मिरज सुधार समितीची मागणी आहे. त्याचबरोबर या मिरज SANGLI रोड लागणे अतिशय पवित्र असे हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराला लागूनच भटक्या जातीच्या काही लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे मोठे मोठे झोपड्या त्यांनी इथं थाटलेल्या आहेत. सुमारे दोनशेहून अधिक कुटुंब या या ठिकाणी बेकायदेशीरपणे इथं राहत आहेत. या नागरिकांच्या शौचालयाचा विषय असेल किंवा याचा स्वच्छताचा विषय असेल, अतिशय गंभीर विषय आहे, ज्यामुळे हा हनुमान मंदिराचं पावित्र्य कुठेतरी धोक्यात येण्याचे येण्याची दाट शक्यता आहे. यातून कुठे कुठेतरी भविष्यकाळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून माझी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती आहे की या पारध्याचा विषय असेल, या भटक्या जाती लोकांचा विषय असेल, हा विषय यांचा जातीतून त्यांनी लवकरात लवकर स्थलांतर करण्यासंदर्भात योग्य उपाययोजना जिल्हा प्रशासनानं करावं.
मी पैलवान आहे वस्ताद.
तालमीचा वस्ताद आहे मी आणि इथं मी गेले तीस वर्षे ह्या रस्त्यानं मी ये जा करतोय आणि ह्या रस्ता अजूनपर्यंत इथला पालकमंत्री ह्या जिल्ह्याला लाभला असून देखील अ, इथं हा रस्ता तयार होत नाही. आणि इथं पारधी लोक इथं राहायला आहेत आणि इथं पवित्र पवित्र असं हनुमान मंदिर आहे. त्या ठिकाणी बाजूला साईडला ती पारधी लोक घाण करतात, विष्ठा बिष्ठा तिथं करते, असा दुर्गंधी सुटलेली आहे की नागरिकांना इथं येणं जाणं मुश्किल झालेलं आहे. तर याची चौकशी व्हावी आणि रस्त्यात खड्डे आहेत, त्याच्यामुळं वाहनं या जायला अपघात होते. तिथं तिथं फार कसरत करायला लागते. ते काहीतरी चौकशी व्हावी आणि त्याच्यानंतर ताबडतोब निर्णय घ्यावा. एक नागरिक म्हणून, पैलवान वस्ताद म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.